नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 4500 रुपयासाठी तुमचा तिसरा हप्ता तुमच्या अकाउंटला कधी जमा होणार आहे यासाठी शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर महिलांसाठी एक अत्यंत आणि महत्त्वाची आणि आनंददायक अशी बातमी आहे या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. तर महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला ज्या महिलांचे 1 ऑगस्ट पूर्वी ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा महिलांना 4500 रुपये तुम्हाला शासन देणार आहेत. आणि ज्या महिलांचे 1 ऑगस्ट नंतर अर्ज अप्रुव्हल किंवा अर्ज केलेला आहे अशा लाडक्या बहिणींसाठी शासन मात्र 1500 रुपये देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून जर काही जर याबद्दल अजून रजिस्ट्रेशन जर करायचं काही महिला राहिल्या असतील तर त्यांनी आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधून तुम्ही तुमचा अर्ज तुम्ही करू शकता आणि या योजनेचा लाभ तुम्ही मिळवू शकता. यासाठी कागदपत्रे जे जुने आहेत तेच लागणार आहेत आणि त्यात नवीन ॲड काही झालेलं नाही. जर ॲड काय झालं तर ते तुम्हाला मी व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीन. आणि अशीच जर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची जर असेल तर तुम्हाला आपला चॅनल शेतकरी कृषी मित्र हा चॅनल सबस्क्राईब मात्र करावा लागणार आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तिसऱ्या हप्त्याची तारीख तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या 29 तारखेला, सप्टेंबर महिन्याच्या 29 तारखेला तुमच्या अकाउंटला 3000 रुपये, काही महिलांना 1500 आणि काही महिलांना 4500 रुपये मिळणार आहेत असं शासनानं एका मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं असून तुम्हाला याचा लाभ तुम्हाला 4500 रुपयापर्यंत आणि कमीत कमी 1500 रुपयापर्यंत मिळणार आहे. तर त्यासोबत अजून एक, ज्या महिलांनी आत्तापर्यंत आधार सीडिंग जर केलं नसेल तरी ते तुम्ही करून घ्या तात्काळमध्ये, तरच तुम्हाला या हप्त्याचं वितरण तुमच्या अकाउंटला DBT होणार आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक नाही अशा महिलांना या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांनी eKYC आधार सीडिंग केल्यानंतरच तुमच्या अकाउंटला याचं वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमचं आधार संलग्न अकाउंट कुठलं आहे ते तुम्हाला माझ्या या चॅनलवरती तुम्हाला एक व्हिडिओ पाहायला मिळेल, तो तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा. तुम्हाला त्या व्हिडिओबद्दल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण मी देणार आहे, ते तुम्ही जाऊन पहा. तुमचा अकाउंट कुठलं लिंक आहे ते तुम्ही तिथे चेक करा. ज्या महिलांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे अशा महिलांना एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.
ज्या महिलांचं लग्न नवीन नवीन झालेलं आहे त्या महिलांचं जे जुनं वडिलांच्या नावाकडलं जे अकाउंट होतं त्याच अकाउंटला तुमचा हा हप्ता तुमचा जमा झालेला आहे. ते तुम्ही जाऊन तुमच्या अकाउंटला, जुन्या अकाउंटला पहा, तर तुमच्या अकाउंटला पैसे पडलेले आहेत. काही महिलांनी मला कमेंट केलं आमचे 3000 रुपये आलेले नाहीत, तर त्या महिलांना सांगू इच्छितो की तुमचं जे लग्नापूर्वीचं जे अकाउंट आहे त्याच अकाउंटला याचं हस्तांतर झालेलं आहे. ते तुम्ही तुमच्या जाऊन बँकेत चेक करा. त्यानंतर तुमचा हप्ता पडला असेल तर मला कमेंटमध्ये असं थंबनेल, असं अंगठा बोट दाखवा, म्हणजे मला समजून जाईल तुम्हाला अकाउंटला तुमचे पैसे पडलेले आहेत. तर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे तुमचा तिसरा हप्ता येणार आणि चौथ्या हप्त्याची तारीख ही तुम्हाला डिक्लेअर झालेली आहे. तर त्या चौथ्या हप्त्याची तारीख कुठली आहे तर ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याची तारीख पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल तुम्हाला, तरच तुम्हाला याची तारीख तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपले असेच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेला व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि अत्यंत एक महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे तुम्हाला सोलार प्लांट जे मागेल त्याला झालेला आहे त्याची मंजुरी देखील काही शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात होणार आहे आता. आणि तुम्हाला एक व्हिडिओमध्ये त्या सोलारचे राईट वॉटर पंप या कंपनीचा सोलार कसा आहे त्याच्याबद्दल मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्याबद्दल त्याचं पाणी किती मारतं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तेही पण मोटर सोलारवरती चालणारी बोरवेलमध्ये आम्ही टाकलेले आहे, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. धन्यवाद.